नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे आपला 4 tucks ब्लाऊजचा, पण बोटनेक आहे, पुढे पण बोटनेक आहे आणि पाठीमागे पण बोटनेक आहे आणि स्लीव्ज आहेत ते आपल्या फुल स्लीव्ज आहेत 21-22 इंचाच्या. तर बघा, पुढे बोटनेक असल्यावर आणि 4 tucks आहे, त्यातून ओपन, पुढे ओपन आहे, त्याचे मापं कशी घ्यायची, टक्स किती इंचावर टाकायचा काय ते आणि टक्स पॉईंट कसा घ्यायचा ते सगळं या आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि खूप छोटे छोटे टिप्स आहेत सांगितलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी सविस्तर या ब्लाऊजची मी cutting आणि शिलाई तुम्हाला सांगितलेली आहे. चला तर मग आपण cutting करूया.
तर इथे बघा, आता आपण इथे ब्लाऊजची मापं टाकणार आहोत. तर ब्लाऊजची उंची तुमची जेवढी पण असेल त्याच्यात 1 इंच प्लस करून आपल्याला इथं ब्लाऊजचं माप टाकायचं आहे. तर इथे बघा, माझं ब्लाऊजचं माप 14 इंच होतं, तिथे 1 इंच प्लस करून मी 15 इंचावर मार्क केलेला आहे. आणि इथं आपल्याला बघा, इथं आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर बोटनेक असल्यामुळे आपल्याला जेवढा पण शोल्डर असेल त्याचं हाफ करून घ्यायचं आहे. तर इथं माझा माप म्हणजे कस्टमरचा 16 इंच शोल्डर होता, फुल शोल्डर, त्याचा हाफ करून मी 8 इंचावर मार्क केलेला आहे. आणि शोल्डर पट्टी किती ठेवायची, तर ब्लाऊजची आपली जी रेडी शोल्डर पट्टी असेल त्याच्यात 0.75 इंच प्लस करायचं आणि शोल्डर पट्टी ठेवायची आणि जो राहिलेला असेल तो आपल्याला बोटनेकसाठी गळा शिल्लक राहतो. ते इथे बघा, बोटनेकसाठी मी इथं 3.5 इंचावर एक माप टाकलेला आहे आणि इथं बॉक्स तयार करून घ्यायचा. इथे बघा, आणि आपल्याला आर्महोल बघा, इथं जेवढा आपण शोल्डर घेतला आहे ना त्याच्यापेक्षा 1 इंच कमी करायचा आणि इथं आपल्याला आर्महोलचं माप टाकायचं. अशा प्रकारे माप घेतल्यामुळं काय होतं, मुंड्यात आपल्याला ब्लाऊज बोटनेकचा कुठलाही ब्लाऊज असू द्या टाईट अजिबात होत नाही. तर ही ट्रिक तुम्ही वापरून बघा, त्यामुळे मुंड्यामध्ये कुठलाच प्रॉब्लेम येत नाही, जोळ येत नाही किंवा काहीच होत नाही. ते इथे बघा, छातीचा चौथा भाग टाकलेला आहे आणि 2 इंच मी इथं शिलाई मार्जिन दिलेले आहे. चला तिथं आर्महोलचा आता शेप देऊया आपण. इथे बघा, अशा प्रकारे आर्महोलचा शेप द्यायचा आहे आणि इथं पण आपण बोटनेकचा गळ्याचा शेप देऊन घेऊया. ओके, गळ्याचा शेप देऊन झालेला आहे. आता इथं आपण कमरेचं माप टाकणार आहोत. तर कमरेचं माप आपली जेवढी कमर असेल त्याचा चौथा भाग प्लस 1 इंच डॉटसाठी आणि 2 इंच इथं आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायचं आहे आणि हे दोन्ही पण डॉट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. इथे बघा, अशा प्रकारे आपल्याला दोन्ही डॉट जोडून घ्यायचे आहेत. तर आता पाठीमागचा पूर्ण भाग आपला तयार झालेला आहे आणि इथं हाफ इंच आपल्याला डाऊन द्यायचा आहे, बोटनेक आहे म्हणून. चला आता आपण याची cutting करून घेऊया. ॲज it is cutting करायचं आहे, जसं आपण मार्किंग केलेलं आहे तसंच आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे.
आणि हा बोटनेकमध्ये गळा ओपन वगैरे नाहीये, पूर्ण पॅक असा बोटनेक आहे, त्यामुळे मध्ये मी गळा काढलेला नाहीये. इथे बघा आता पाठीमागचा भाग आपला कट करून झालेला आहे आणि पुढचा भाग आपला हा बोटनेकच आहे पण ओपन आहे, पुढे ओपन आहे आणि पाठीमागं पॅक आहे. मग हे ओपन साईडला मी आता पाठीमागचा भाग अशा प्रकारे ठेवून घेत आहे. इथे बघा अशा प्रकारे आपल्याला पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा आहे आणि ॲज it is marking करून घ्यायचा आहे. जसा आपला पाठीमागचा भाग आहे तसाच संपूर्ण जसा आहे तसाच आपल्याला चारी बाजूने त्याला मार्क करून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपली आता पूर्ण मार्किंग करून झालेली आहे. मी याला थोडा डार्क करून घेते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. इथे बघा अशा प्रकारे आपली मार्किंग आहे. तर आता आपल्याला शोल्डरमध्ये काय चेंजेस करायचे आहेत ते बघा. आता पाठीमागं आपण 8 इंचाचा शोल्डर घेतला होता आणि आता पुढं आपल्याला बोटनेक थोडासा कमी घ्यायला लागतो, कारण जर पूर्ण पाठीमागच्या इतकाच आपण जर पुढे पण बोटनेकचा गळा घेतला तर पुढं अशा गळ्यामध्ये थोडासा फुगा आल्यागत येतो, झोळ आल्यागत येतो, त्यामुळे इथं आपण 1 इंच शोल्डर मायनस केलेला आहे. इथे बघा आणि इथं आर्महोलचा शेप देऊन घेतलेला आहे. इथे बघा अशा प्रकारे एक मायनस केलेला आहे आणि तिथून आपण इथं पुढचा गळा थोडासा त्यांना डीप हवाय म्हणून इथं 3.5 इंचावर मी गळ्याचं मार्किंग टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे बॉक्स तयार करून इथं पुढच्या बोटनेकच्या गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला गोल शेप द्यायचा आहे जरासा. आणि आता बघा खालच्या साईडने दोन्ही पण याला मी इथं 2-2 इंचावर मार्क करून घेतलेला आहे. इथं 2 इंच आणि वरच्या साईडला पुढच्या साईडला 3 इंच असा आपल्याला योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. पुढ योगपट्टीचा आपला आकार देऊन झालेला आहे. आता आपण इथं डॉट कसे द्यायचे ते बघणार आहोत. तरी मी आता इथं तुम्हाला डॉट कसे द्यायचे ते सांगणार आहे, पण नंतर आपण पुढचा पूर्ण पार्ट जोडल्यानंतर मी मशीनवर पण तुम्हाला पूर्ण याचे डॉट कसे घ्यायचे ते सांगणार आहे. तर इथे बघा आपण 2 मधला डॉट 1.5 इंचाचा घेतलेला आहे, म्हणजे इकडच्या साईडने 0.75 इंच आणि इकडच्या साईडने 0.75 इंच असा हा मेन डॉट आपला 1.5 इंचाचा आहे. आणि खालून इथून 2.5 इंच वरती घेतलेला आहे. तर इथून 2 इंचावर मार्किंग करायचं आणि ही लाईन जोडून घ्यायची अशा प्रकारे. आणि मुंड्याच्या साईडने पण इथून 3 इंचावर एक डॉट घेतलेला आहे. तर आणि इथं आपला डॉट 1.5 इंचाचा घेतला आहे म्हणून इथं साईडला 1.5 इंच एक्स्ट्रा वाढवायचा आणि छातीच्या साईडला 1 इंच एक्स्ट्रा वाढून घ्यायचं, कारण आपलं ते डॉटमध्ये जाणार आहे म्हणून. आणि इथे बघा योगपट्टीला आपल्या छातीच्या साईडला भाग उभारून येण्यासाठी आपल्याला इथं थोडासा असा कर्वमध्ये थोडा शेप द्यायचा आहे, म्हणजे आपला ब्लाऊज छातीमध्ये व्यवस्थित फिटिंगला परफेक्ट बसतो.
तर आता बघा आपली ब्लाऊजची मार्किंग झालेली आहे. आता आपण याची cutting करून घेऊया. तर हे डॉट मी तुम्हाला मशीनवर दाखवणार आहे व्यवस्थित एकदम किती कसे आणि कसे द्यायचे ते व्यवस्थित दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तिथे बघा आपण गळा कट करून घेऊन पूर्ण जसं मार्किंग केलेलं आहे तसं व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे बघा आता आपल्या पुढच्या भागाची आणि पाठीमागच्या भागाची cutting झालेली आहे. आता आपण योगपट्टी cutting करून घेऊया. तर योगपट्टी आता आपली 3 इंचाची होती, त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचा आणि इथं पुढच्या साईडला 3.5 आणि मागच्या साईडला 3 इंच अशा प्रकारे मी योगपट्टी cutting करून घेतलेली आहे. तेव्हा अशा प्रकारे योगपट्टी मी cutting करून घेतलेली आहे. योगपट्टी पण आपली कट करून झालेली आहे. आता आपण मशीनवर जाऊन मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा मी हा फ्रंट पार्ट आहे तो पूर्ण जोडून घेतलेला आहे. आणि इथे बघा आता आपला टक्स पॉईंट कितीवर येतो, 9 इंचावर. मग तिथं आपल्याला पहिला डॉट द्यायचा आहे, कारण नॉर्मली जर आपला ओपन गळा असेल तर आपण बरोबर मधोमध जो पार्ट आहे होकायचा तो मधोमध करून डॉट घेतो, पण इथे आपला बोटनेक आहे त्यामुळं जर मधोमध केला तर डॉट खूप वरती जाईल, त्यामुळे इथं टक्स पॉईंट जिथं असेल तिथून घ्यायचा. आणि ह्या बघा 1.5 इंचाचा आपल्याला डॉट घ्यायचा आहे, तर इकडच्या साईडने 0.75 इंच आणि या साईडने 0.75 इंच आणि वरती आपण 2.5 इंच एवढा उंच डॉट आपण देणार आहोत. टोटल डॉट आपला 1.5 इंचाचा असेल. ओके, इथून खाली 2.5 इंचावर मार्क करायचा आहे आणि इथून 2 इंचावर मार्क करायचं आणि ही जी आणि वर 1.5 इंचावर मार्क करून घ्यायचं. इथे बघा अशा प्रकारे मार्किंग झालेली आहे. आणि आता हे दोन जे डॉट आहेत ते जोडून घ्यायचे आणि मुंड्यातला पण जो डॉट आहे तो जोडून घ्यायचा. आणि ह्या डॉटची पूर्ण किती डॉट मारायचा आपल्याला, तर डॉट हा अर्धा ते 0.75 इंचाचा एवढाच आला पाहिजे, जास्त मोठा डॉट आपल्याला इथे नाही द्यायचा आहे. इथे बघा अशा प्रकारे आपल्याला एवढा डॉट द्यायचा आहे आणि इथला पण डॉट आपला दोन्ही साईडचा मिळून अर्धा इंच एवढा द्यायचा आहे आपल्याला. तिन्ही डॉट हे सेमच असतात, फक्त आपला जो मधला डॉट आहे ना योगपट्टीच्या साईडचा तो आपल्याला मोठा द्यायचा आहे. इथे मी माप देत आहे कुठले किती माप घेतले ते, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. ओके, आता हे पूर्ण डॉट आपले देऊन झालेले आहेत.
आणि हा आहे boat neck, front boat neck आपला. ओके, चला आता आपण याला डॉट देऊया. अशा प्रकारे पकडून आपल्याला इथे व्यवस्थित शिलाई मारून पॅक करून आपल्याला जसे पण आपण मार्क केलेला आहे त्याच्यावर शिलाई मारून सगळे डॉट मारून घ्यायचे आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि साईडला जे बेल आयकॉन असते ना ते पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. इथे बघा आपले सगळे चारही डॉट देऊन झालेले आहेत आणि पफ बघा तुम्ही किती परफेक्ट आणि मस्त आलेला आहे. आता आपण याला योगपट्टी जोडून घेऊया. ओके, इथे बघा अशा प्रकारे योगपट्टी जोडताना पण आपल्याला पुढच्या साईडला थोडासा भाग एक जास्त ठेवायचा, म्हणजे आपण योगपट्टी जोडल्यानंतर सरळ करतो ना त्यावेळेस आपली योगपट्टी सरळ येते. आणि योगपट्टीला आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. इथे बघा योगपट्टी जोडून आपला पूर्ण भाग रेडी झालेला आहे. आता याला आपण हुक आणि आईची पट्टी लावणार आहोत. तर इथे बघा या साईडला आईची पट्टी लावायची आहे. आई म्हणजे लुकची पट्टी आपल्याला इथे लावायची आहे. तर लुकची पट्टी जोडताना आपल्याला उलट्या बाजूने जोडायला चालू करायची असते. इथे बघा उलट्या साईडने मी जोडायला चालू केलेले आहे. आणि आईची पट्टी तुम्ही 2.5 ते 2.25 ते 2.5 इंच एवढी घेऊ शकता. पट्टी थोडी मोठीच घ्यायची, म्हणजे जर ब्लाऊज ताणला तर मधला भाग दिसत नाही, त्यामुळे पट्टी घेताना थोडी मोठीच घ्यायची. इथे बघा खालच्या साईडला अशा प्रकारे फोल्ड करून याला आपण दाब शिलाई देणार आहोत. इथे बघा अशा प्रकारे दाब शिलाई द्यायची आहे. आणि इथे बघा वरच्या साईडला पण आपला गळा मी पलटलेला आहे, त्यामुळे वरच्या साईडला पण आपल्याला तिथं फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे बघा अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि नंतर हे अशा प्रकारे डबल फोल्ड करून याच्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, कारण मी गळा इथं पलटलेला आहे. इथे जर गळा तुम्ही पलटलेला नसेल तर वरच्या साईडला ओपन असला तरी चालेल, कारण नंतर आपण पायपिंग किंवा पट्टी लावतो त्याच्यामध्ये ते होऊन जातं. ओके, तर अशा प्रकारे आपला एक पार्ट तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे मी आता दुसरा पार्ट पण रेडी करून घेते.
आता इथे बघा दोन्ही पार्ट मी रेडी करून घेतलेले आहेत आणि इथं आपल्याला चेक करायचं आहे की आपले दोन्ही पार्ट सेम आहेत का नाही ते. ओके, तर इथं आपलं दोन्ही पार्ट सेम आहेत आणि पाठीमागचा आणि पुढचा भाग मी दोन्ही जोडून घेतलेले आहेत आणि याला हात लावून मी पूर्ण ब्लाऊज रेडी करून घेते. याचे जे हात आहेत आणि ब्लाऊज आपल्याला जोडायच्या अगोदर खूप या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या लक्षात ठेवायच्या. बाही जोडण्याच्या अगोदर आपला पुढचा आणि पाठीमागचा भाग दोन्ही सेम आहेत का नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. इथे बघा अशा प्रकारे चेक करायचं व्यवस्थित ठेवून आणि जो भाग थोडाफार कमी जास्त असेल तो आपल्याला इथे कट करून सेम करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपला मुंड्यातला जो भाग खालीवर होतो ना तो होत नाही आणि दोन्ही पण पुढचा आणि पाठीमागचा भाग आपला सेम येतो. तर दोन्ही साईडचा आपल्याला अशा प्रकारे चेक करून घ्यायचा आहे. कुठला भाग कमी जास्त थोडाफार असा जास्त तर नाही होत पण थोडाफार जो असेल तो आपल्याला इथे कट करून व्यवस्थित करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे हाताचं पण करायचं आहे. हा जो आपण हात cutting केलेले असतात ना ते पण व्यवस्थित ठेवून आपल्याला ते cutting करून घ्यायचे व्यवस्थित, दोन्ही पार्ट सेम करून घ्यायचे. बघा आता हे बघा ही बाही आहे आपली आणि बाही पण जोडायच्या अगोदर एकदा चेक करायचे आपले दोन्ही पार्ट सेम आहेत का नाही ते. आता इथे कमी जास्त नाही आहे त्यामुळे मी cutting केलेलं नाही, दोन्ही पार्ट सेमच होते. आणि आता आपला फ्रंट पार्ट आपण कट करून घेऊया, कारण बाही cutting करताना मी याचा पुढचा भाग कट केलेला नव्हता. आणि बाही जोडताना बघा अशा प्रकारे जोडायची. बाही जोडताना आपल्याला ते एक तर तुम्ही मधून सुरुवात करू शकता किंवा मी कशा प्रकारे जोडते ते बघा तुम्ही. मी मधून बाही जोडायला नाही सुरुवात करीत, पण मधोमध ठेवूनच व्यवस्थित हाताने पकडून नंतर मग बाही जोडून घेते. तर बघा तुम्ही मी कशा प्रकारे बाही जोडते. आणि पुढचा भाग पुढे आणि पाठीमागचा भाग पाठीमागे आहे हे लक्षात ठेवून आपल्याला जोडायचं असतं. नाही तर कधी कधी काय होतं बाही आपली उलटी जोडली जाते. इथे बघा मी अशा प्रकारे मधोमध ठेवते आणि नंतर मग चेक करते की आपली बाही बरोबर आहे का नाही आणि मग अशा प्रकारे जोडते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही बाही जोडू शकता. आणि बाही जोडताना जास्त खेचायची पण नाही.
याचं बॅक पार्टची शिलाई मी दाखवलेली नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि बॅक पार्ट एकदम सिम्पलच होता, पूर्ण बोट नेक पॅक होता, त्यामुळे मी त्याची इथं शिलाई दाखवलेली नाही. फक्त फ्रंट पार्ट कसा जास्त थोडा काही काही जणांना प्रॉब्लेम येतात ना डॉटमध्ये, पुढं ओपन असल्यावर बोटनेक असल्यावर, त्यामुळे तोच पार्ट मी इथं सविस्तर तुम्हाला सांगितलेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. इथे बघा आपली बाही जोडून होत आलेली आहे आणि बाहीला पण आपल्याला इथं डबल शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघा आपली बाही जोडून झालेली आहे आणि जो एक्स्ट्राचा पार्ट थोडाफार आलेला आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला चेक करायचं आणि दोन्ही साईडला बघा आपलं सेमच एक्स्ट्रा राहिलेला आहे, त्यामुळे आपण दोन्ही साईडने कट करून घेऊया. आता खालच्या साईडला असं डबल फोल्ड करून एक त्यावर शिलाई मारून घेऊया बॉटमला. ओके, आता शिलाई मारून झालेली आहे. तर आता ब्लाऊजची फिटिंग करायची आणि फिटिंग करताना चेक करायचे आपले सगळे पार्ट सेम येतात का नाही ते, आणि नंतर मग आपल्याला इथं शिलाई मारायची आहे. इथे बघा अशा प्रकारे शिलाई मारून आणि इथं पण चेक करताना शोल्डर बरोबर सरळ ठेवायचं अशा प्रकारे, आणि मुंड्याचे दोन्ही पण शिलाई आहेत त्या इथे बघा अशा प्रकारे दोन्ही पण मिळल्या पाहिजेत, असे एकावर एक ठेवून घ्यायच्या, म्हणजे आपला मुंडा खालीवर होत नाही, एकदम व्यवस्थित परफेक्ट मध्ये येतो. इथे बघा अशा प्रकारे आपल्याला याची शिलाई मारून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून इथं पलटी करणार आहोत, कारण ओव्हरलॉक मशीन नसल्यावर हे जिथं छोटे छोटे धागे निघतात ना, असंच ओपन ठेवला ना मग पूर्ण ब्लाऊज खराब होतो ना, पूर्ण धागे निघतात. मग अशा प्रकारे तुम्ही सरळच्या साईडने शिलाई मारून नंतर पलटी करायचं, म्हणजे आपली पूर्ण ब्लाऊज आतून पॅक होतो, म्हणजे धागे वगैरे अजिबात निघत नाही. तेव्हा अशा प्रकारे पूर्ण पॅक होऊन जातो. आणि इथं तुम्ही बघू शकता आपल्या दोन्ही शिलाई एकदम बरोबर लाईनीत आलेल्या आहेत. अशाच प्रकारे काकेतील पूर्ण दोन्ही शिलाई एकदम समोरासमोर आल्या पाहिजेत, म्हणजे आपला ब्लाऊज फिटिंगला पण व्यवस्थित बसतो आणि खाली वर झाला तर आपला ब्लाऊज पण फिटिंगला व्यवस्थित बसत नाही. इथे बघा अशा प्रकारे एक शिलाई देऊन आता आपण पूर्ण ब्लाऊजची फिटिंग करून घेऊया.
आता इथे आपण जेवढी कमर असेल कमरेचा चौथा भाग, इथे छातीचा पण चौथा भाग, जेवढी छाती असेल त्याचा चौथा भाग. तर आपली छाती 36 इंचाची होते, तिथं 9 इंचावर मार्किंग करायचं आणि अशी लाईन ओढून बरोबर याच्यावर आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या पूर्ण ब्लाऊजची फिटिंग होईल. ही आहे आपली फिटिंगची लाईन. आणि फिटिंगची शिलाई पण बघा तुम्ही एकदम सरळ आलेली आहे, वाकडी तिकडे नाही किंवा काय नाही. बऱ्याच जणांना फिटिंगच्या शिलाईमध्ये पण प्रॉब्लेम असतो की फिटिंगची शिलाई सरळ येत नाही. आणि आता फुल बाही आहे त्यामुळे आपल्याला 2-3 जागेवर मेजरमेंट घ्यावं लागते. एक तर शॉर्ट हात जिथे येतात तिथून एक, आणि एक आपले बॉटम लेंथ इथे एक आपल्याला मेजर करायचं आहे. तर इथे 4.5 इंचावर इथे बघा एक साईडची आपली पूर्ण शिलाई झालेली आहे. अशाच प्रकारे मी पूर्ण ब्लाऊज फिटिंग करून घेते आणि तुम्ही इथं बघू शकता आपले दोन्ही पण शिलाई एकदम व्यवस्थित आलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊजची फिटिंग करा, म्हणजे तुमच्या पण ब्लाऊजची शिलाई व्यवस्थित येईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आलेला तुम्हाला समजेल.